नमस्कार, तर मी आज आली आहे उत्तमनगरच्या मार्केटमध्ये. इथे मला खूप छान छान क्लिप्स दिसल्या, इयरिंग्स होते आणि खूपच बघण्यासारखं होतं. मला खूप लांबून हे खरं तर स्टॉल दिसलं होतं, म्हणून मी इथे शुभमला म्हटलं गाडी थांबव, मला जरा बघायच्या आहेत, वस्तू घ्यायच्या आहेत. तर इथून मी घेतल्या दोन तीन वस्तू. त्यानंतर आता मार्केटमध्ये संक्रांतीच्या वाणासाठी खूप छान छान वस्तू आल्या आहेत. त्यापैकी हे कुंकुवाचे करंडे होते आणि त्याच्याच मध्ये खूप साऱ्या व्हेरायटीज पण होत्या. इथे बघण्यासारख्या व्हेरायटीज होत्या. मला तर हे खूप आवडलं. सध्या आता हेच चाललं आहे मार्केटमध्ये. त्यानंतर ह्या निरंजन्या बघितल्या, ह्या तीन कलरमध्ये होत्या, एक पितळ, तांबं आणि स्टीलमध्ये पण होत्या. त्यानंतर इथे बँगल्स तर खूप भारी होत्या, पण मला जी हवी होती ती मला भेटली नाही. त्या काकू मला म्हणल्यात उद्या आणते. त्यानंतर मी जी शॉपिंग केली ती तुम्हाला दाखवते. मी हे हळदी कुंकवाचं करंड घेतलं आहे, किती सुंदर आहे ना. आणि त्यानंतर ही एक black and white hair clip घेतली. या सध्या खूप ट्रेंडिंग चालल्या आहेत, त्यामुळे घेतली. आणि ही क्यूटशी ब्राऊन रंगाची नेलपेंट घेतली. त्यानंतर हे इयरिंग्स घेतले, हे मला खूप आवडले होते, एडी स्टोनमध्ये होते म्हणून मी घेतले. आणि त्यानंतर ही एक नॉर्मल हेअर क्लिप घेतली छोटीशी. आणि हे आपलं घरातलं यूजचं सामान थोडंसं, एक सुपली आणि एक चहाची गाळणी घेतली. आणि इयरिंग्स म्हटलं ट्राय करून बघावेत कसे वाटत आहेत ते. मला ही एडी स्टोनमधली ज्वेलरी खरं तर खूप आवडते, म्हणून मी हे घेतलं. मला दिसलं म्हणून पटकन घेतलं मी. खरं तर हे खूप महाग भेटतात एडी स्टोनवाले, पण हे मला स्वस्तात भेटलं आहे म्हणून मी पटकन पिक केलं ते आणि घातल्यावरती ते छान वाटत होतं. त्यानंतर माझ्या मैत्रिणीचं एक पार्सल आलेलं होतं, ते मी रिसीव केलं होतं म्हणून मी तुम्हाला ते पण अनबॉक्स करून दाखवते. हे याच्यामध्ये साड्या ठेवायचं हे कवर आहे. याच्यात तुम्ही बऱ्यापैकी एक दहा साड्या तुमच्या व्यवस्थित मावतात याच्यामध्ये. आणि त्याचं फॅब्रिक पण छान आहे. मिशोवरून मी हे मागवलं आहे, त्याची खूप जास्त कॉस्ट पण नाही आहे. आणि हे जे तुम्ही बघताय ना, याला छान चैन पण दिलेली आहे, जेणेकरून साड्या आपल्या बाहेर येणार नाहीत. आणि हे जे प्लॅस्टिक दिलेलं आहे याच्यातून आपल्याला कळेल की नक्की कुठली साडी आपण कुठे ठेवलेली आहे. म्हणून हे मला तरी वाटतं की हे आपल्यासाठी युजेबल आहे, लेडीजसाठी तरी, म्हणून छान आहे हे, मला आवडलं. आणि याच्यात हे दोन पॅक्सचं होतं, हे दोन रिसीव झालेले आहेत मला. आणि असा होता माझा आजचा दिवस. Thank you so much.